हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून. चला तर तुम्ही म्हणताल आज व्हिडिओ वगैरे सकाळ काय टाकलंच नाही. इकडं आहे शुभ्रा. शुभ्राचं चाललंय कुरकुरं खायचं. होय शुभ्रा, काय करते? शुभ्रा, काय करते बाळ तू? कुकूचं खाती? ती चालले झोपेतनं उठली, पाणी वगैरे पाजलं, रडती. आई नाप्पा गेलेत रानात गुरांना खायला आणायला. म्हणून म्हणलं एक व्हिडिओ काढावा. सकाळपासून काही व्हिडिओ काढला नाही. एक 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 चाललं होतं. अजून झाडून काढायचे, गुरांना एक बार खायला टाकायचं आणि भांडी घासायचे. एवढं काम राहिलंय. ऊन तर इतकं लागतंय, उन्हाचं घरातनं बाहेर सुद्धा निघू वाटत नाही. आता ह्या घरात वर पेंड्या टाकल्यात तसल्या, तर एकदम गार वाटतं, एकदम भारी. त्याच्यामुळं मग एकदा घरात शिरलं ना बाहेर निघूच वाटत नाही, इतकं भारी वाटतं ग आतमध्ये. आणि थंड गार एकदम AC सारखं, AC बसवल्यासारखं सेम टू सेम वाटतं मला. म्हणजे आम्ही ह्याच्या अगोदर कधी पेंड्या टाकल्याच नव्हत्या. मम्मीच्या इकडं आमच्या तर पत्रा आहे, त्याच्यावर पण नव्हत्या टाकल्या. आणि हिथं पण वर पत्राचं आहे, खाली भिंती. इथं 3 वर्ष झालं नाही टाकलं. मग ह्या वर्षी शुभ्रा, गेल्या वर्षी पण शुभ्रा होती, लहान होती, पण शुभ्रा अशीच खेळायची इथं वसरीला. मग घरात काही गरजच नव्हती, खाली झोपायची. पण आता झोळीत झोपते, त्याच्यामुळं तिला गरम होतं ना, गरम हवा मारली की आई म्हणतात मग ताप येईल तिला गरम ह्याच्यात. त्याच्यामुळं मग आम्ही पेंड्या टाकल्यात, तर खूप भारी वाटतंय. इतकं ऊन लागतंय काय सांगायचं. वेफर्स बनवायचेत आपल्याला, शाव बटाटे चकली बनवायची, पण उद्या सकाळी मार्केटला जायचे बटाटे आणायसाठी. 2 दिवस झाले मी बटाट्यासाठी खोळंबली आहे, पण काय दुसरी कामं. तुम्ही म्हणता इकडं इकडं कच टाकलेलं रात्री, तर तुम्हाला तर सांगितलं सिमेंटचे पोते आणल्यात. आता इथं काय करायचे काय मलाच माहीत नाही. हो का तुम्हाला केलं ना परत ना दाखवू आम्ही. इथं बनवायचे. तुम्ही म्हणता इथं काय बनवायचे, तर तिथं काय करतात त्यांची त्यांनाच माहिती. एकदा बनवलं ना आपण दाखवू तुम्हाला काय करायचे. इकडं रात्री कच आणून टाकले, सिमेंटचे पोते आणून टाकल्यात. म्हणलं दाखवा तुम्हाला पण काय काय कसं कसं नियोजन चाललंय या छान असं मस्तपैकी. तर बघा कसं वाटतंय. इकडं झाडं लावून आपण छान असं कंपाऊंड करून घेतलंय. झाडांना पाणी वगैरे घालाय. गुलाबाची झाडं कशी दारात मस्त वाटतात बघायला पण. आणि उन्हाळा दिवस आहे त्याच्यामुळं अजूनच भारी वाटतात. पाणी द्यायचं चाललंय. तिकडं कोंबड्या आपल्या गाडी आली पळत येते तर. आणि लवकर जरी काम आवरलं, किती बी लवकर काम आवरलं तरी व्हायचं ते टाईम होतच. आज नव्हतं काय म्हणजे बनवायचे, गहू टाकलेत भिजायला आणि हे बनवायचे आपल्याला शाबू बटाट्याच्या पापड्या, बटाट्याचे वेपर्स, शाबू बटाटा चकली ही भरपूर बनवायचं, ह्याची ऑर्डर आहे. पण उद्या सकाळी जायचं आहे मार्केटला. तुम्ही म्हणसान का तर असतात काय अडचणी, त्याच्यामुळं मग ती राहून गेलं. तर ती उद्याच्याला मला वाटतं उद्या बटाटे आणायचे म्हणल्या उद्या सकाळ सकाळ होते का नाही बनवून, नाही तर परवा दिवशी फायनल. तसं पण आता काल मंगळवार होता होते ते कुरिअर सगळे टाकले. आता आता बनवून वाळवून रेडी बनवलेलं असलं ना दिवाळी काम लोणचं, हे कसं लोणचं तर बनवलेला स्टॉक असतो, तो आपल्याला काही नुसतं पॅकिंग करून द्यायचं आहे. तुम्ही आज ऑर्डर टाकली म्हणलं तरी उद्या मग सगळं भरून पॅक करायला देता येतं. पण ह्या उन्हाळ कामाचं तुम्ही ऑर्डर टाकल्यानंतर बनवायचं आणि मग तिथनं पुढे पॅक करायचं द्यायचं असं आहे ना, त्याच्यामुळे मग जरा उशीर लागतो. आणि खाट भरून बनवलं ना तुम्ही म्हणता वाळून एवढं पातळ होतं ना, 1 किलो साबू बटाट्याचे बनवले ना पापड्या, 1 किलो बटाटा 1 किलो साबू वापरून काय आय प्रमाण त्यांचं वापरतात, तर 1च किलो पापड्या भरतात या, आम्ही बघितलं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आपला मस्तपैकी काढला एक व्हिडिओ, आज सकाळपासून काय व्हिडिओ नाही, म्हणलं छान असा काढावं मस्तपैकी. आई ना आप्पा असतात त्यांचा पण काढला असता, आई आप्पा गेल्या तर रानात, बघू संध्याकाळी आल्या त्यांचा पण काढू मस्त असं. आता आवरून घेते काम आहे ते. आणि बाय सगळ्यांना. आणि घ्या ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची ना त्यांनी घ्या. लोणच्यासाठी पण आत्ताच ऑर्डर टाकून ठेवा. लोणचं कितीही बनवा, लोणच्याचा तुटाळा तुटाळा मतलब म्हणजे की कमी पडतंच, कितीही बनवा. गेल्या वर्षी तर 200-300 किलो आंब्यांचं बनवलं होतं शेवट शेवटनं, सारखं 600 आंबा आणि 300 आंबा आणि 100 आंबा आणि 2 दिवसाला 4 दिवसाला चालू होतं. पर माझ्या पप्पाकडनं, त्या वरकोट्याच्या मामाकडनं, हिथनं सगळीकडनं आंबे आणले होते गावरान. ह्या वर्षी पण सांगितले मम्मीला आणि त्यांना, बघ म्हणून लवकर आंबा असलं तर आपल्याला बनवायचे म्हणून. तर असं घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ना त्यांनी घरगुती पद्धतीचं घ्या, घरगुती पद्धतीचं खा. आणि कसा वाटला व्हिडिओ आपला कमेंट करून सांगा. Bye bye.